नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एक जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम हवामान आपल्याला पाहिल्यात कमदाबाद क्षेत्र इकडे झारखंडच्या आसपास आहे आणि मान्सूनचा आस असलेला कमदाचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्लीच्या आसपासच्या भागातून, उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागातून या कमदाबाद क्षेत्रापर्यंत विस्तारलेला आहे. आणि याच्या आसपास तुम्ही पाहू शकता की पावसाचे ढगही बऱ्यापैकी आहेत. राज्यातही काही प्रमाणात बाष्पाचा पुरवठा आहे, काही ठिकाणी पाऊस तरी आहेत. विदर्भात अपेक्षेप्रमाणे पाऊस वाढलेला आहे. काल मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात विदर्भात आणि आज सकाळी सुद्धा अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामान आहे. पावसाच्या सरीसुद्धा या पाहायला मिळत आहेत. पण पश्चिम विदर्भामध्ये मात्र पावसाचा जोर थोडा कमी आहे. त्यानंतर नाशिक, धुळेच्याही पश्चिमेकडील भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. घाटातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आहे आणि आत्ताही सध्या पावसाचे ढग आहेत. राज्यात बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान असलं तरी पावसाचे ढग कोकण घाटाच्या आसपास, मध्य महाराष्ट्राचे पश्चिम भाग आणि विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये दिसत आहेत. आणि येत्या चोवीस तासातील जर विचार करायला गेलो तर त्या चोवीस तासामध्ये रायगड, पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सांगलीच्या घाटातील पश्चिम भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेडचे काही भाग असेल उत्तर पूर्वेकडचे, याही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक घाटाकडे, धुळे, नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी राहतील. धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरचे भाग, जालना, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्ध्यात राहिलेला भाग, वाशिम, हिंगोली याही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस राहील. मात्र हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे अतिपश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. मात्र पूर्वेकडे अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, को सोलापूर, बीडचे पश्चिम भाग विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झालं तर क्वचित हलक्याशा सरी होऊ शकतात. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.